बार्शीटाकळी तालुक्यातील सप्टेंबर दोन हजार पंचवीसमधील अतिवृष्टी, पूर व सततच्या पावसामुळे पीक नुकसान झालेल्या तब्बल सुमारे बत्तीस हजार शेतकरी लाभार्थ्यांची यादी शासनाकडे पोहोचली. त्यापैकी केवळ जवळपास पाच हजार शेतकऱ्यांच्या खात्यातच अनुदान जमा झाले असून उर्वरित सुमारे सत्तावीस हजार शेतकऱ्यांची मदत अद्याप प्रलंबित आहे. शेतकऱ्यांनी सातबारा उतारा, आधार लिंक बँक खाते अशा कागदपत्रांसह तलाठ्याकडे अर्ज सादर केले असतानाही तालुक्यातील काही कामचुकार कर्मचाऱ्यांकडून अंमलबजावणी जाणीवपूर्वक दिरंगाई होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शासनाकडे निधी उपलब्ध नाही अशी चर्चा जिल्ह्यात व्यापक पसरली असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. रविवारी दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही रक्कम उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यात जमा न झाल्यास दिनांक तीन नोव्हेंबरपासून बार्शीटाकळी तहसील कार्यालयासमोर सकल मराठा कुणबी समाज व शेतकरी बांधवांकडून साखळी उपोषण सुरू करण्यात येईल असा इशारा तालुका सेवक राजू पाटील शिंदे यांनी दिला. दरम्यान उपोषणामुळे प्रशासनाची चक्रे विस्कळीत होण्याची शक्यता असून संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर गंभीर जबाबदारी येणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे.
सकल मराठा कुणबी समाज तालुका बार्शी टाकळी यांच्या वतीने मी दिवाळीच्या दिवशी मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर काळी दिवाळी साजरी केली व अन्नत्याग आंदोलनाला बसलो होतो. पण त्या दिवशी मला असं आश्वासन दिलं सरकारकडून की तुमच्या तालुक्यातील बत्तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजच आम्ही पैसे टाकतो, म्हणून मी तात्पुरतं माझं उपोषण स्थगित केलं होतं. पण आज रोजी आठ दिवस उलटून गेले दिवाळीला, पण पाच हजार शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पैसे आले. बत्तीस हजार शे शेतकऱ्यापैकी पाच हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आल्यामुळे मी काल माननीय तहसीलदार साहेब यांची भेट घेतली व त्यांना एक निवेदन दिलं की हे राहिलेले सत्तावीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी पैसे येणार, तर ते म्हणाले की शासनाकडे पैसे नाही आहेत, तर आम्ही सांगू शकत नाही. तरी माझ्या तालुक्यातील बत्तीस हजार शेतकरी हे वंचित राहू नये म्हणून मी येत्या तीन तारखेला सोमवारी बार्शी टाकळी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना जे वंचित राहिले, ज्यांच्या खात्यामध्ये आजपर्यंत पैसे जमा झाले नाही, त्यांना असं आवाहन करतो की सोमवारी तीन तारखेला तुम्ही सर्व जास्तीत जास्त संख्येने बार्शी टाकळी तहसील कार्यालयासमोर उपोषणास्थळी हजर राहावे. आणि दोन तारखेला माझी माननीय जरांगे पाटील यांच्यासोबत पण मीटिंग आहे, तिथं मी त्यांना पण सांगणार आहे की याच्याबद्दल की बा तालुक्याची माहिती देणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की बा आमच्या तालुक्यासाठी काहीतरी तुम्ही करा की सत्तावीस हजार शेतकरी अजून पण आमचे वंचितच राहिलेले आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजून पण पैसे आले नाही. या सरकार शासनाने सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्याच्या खात्यात दिवाळीच्या दिवशीच पैसे टाकतो, पण आजपर्यंत पैसे आले नाही.
बार्शी तालुका आम्ही शेतकरी वगळले आहोत आणि सत्तावीस हजार शेतकरी असून पाच हजार लोकांना शेतकऱ्याला लाभ मिळाला, बावीस हजार शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही. याच्यापासून आम्ही दिवाळी केली नाही आणि काळी दिवाळी मा भाऊनं सांगितले, आम्ही काळ्या दिवाळीचं राहिलेलो आहोत आणि एवढे वंचित शेतकरी आहोत. या शेतकऱ्याला लाभ भेटा. आमचे नेताजी जे आहे, त्या पाटलाचं नाव मला काही माहीत नाही, पण आमच्या गावामध्ये भेट दिली मोरमध्ये रंगे पाटलाचे समजा कार्यकर्ते, पण यांच्याबद्दल आम्ही त्यांच्या पाठीमागं राहू, पण या सरकारनं आम्हाला लाभ द्या, एवढं होऊन आम्ही मोरवासी.
शेतकरी बांधवांनी अतिवृष्टीमुळे आधीच कर्जबाजारी परिस्थितीचा सामना करताना शासनाकडून योग्य अनुदान त्वरित मिळावे अशी ठाम मागणी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी संतोष माने.